hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे सात वाजले आणि या व्लॉगला मी आत्ता सुरुवात केली आहे. संध्याकाळचे सात वाजले म्हणजे बऱ्यापैकी अंधार पडलेला आहे बाहेर. हे बघा, खिडकीतून उजेड दिसत नाही, कारण तर आता ना अंधार पडत आला आहे. तिकडे मुलं खेळत आहे, त्यांचा खूप जास्त आवाज येत आहे आणि बाळ इकडे झोपलेलं आहे. तर इथे बघा बाळ झोपलेलं आहे. तर मुलांच्या आवाजाने बाळ उठतं म्हणून ना खिडकी लावून दिली, तेवढाच कमी आवाज येतो. तर इकडे ठेवले संध्याकाळची चहा आणि संध्याकाळचे सगळे कामं आवरून झाले, भांडी वगैरे झालेत, घासून जाळीमध्ये ठेवून दिलेत, झाडू वगैरे मारून झाले, संध्याकाळचा म्हणजे आवरून सगळे कामं झाले. आणि इकडे ना मी ठेवले कोथिंबीर धुवून आणि थोड्याशा मिरच्या आणि अद्रक, तर एवढं मी धुवून ठेवलेलं आहे. आज संध्याकाळी ना चपाती, भाजी, वरण भात काहीच करणार नाही आहे. आज संध्याकाळी मी ना करणार आहे मस्त कुरकुरीत साबुदाण्याचे वडे करणार आहे. तर त्याच्या आधी म्हटलं चहा ठेवलाच होता मी इकडे माझ्यासाठी, संध्याकाळी नेहमीच मी चहा घेते, तर म्हटलं आधी चहा पिऊन घ्यावा आणि त्याच्यानंतर मग वड्यांची तयारी करावी. म्हणजे ते साबुदाणा इथे मी भिजवून ठेवलेला आहे बघा, तर जास्त कोरडा नाही आहे, म्हणजे जास्त सुका सुका असा साबुदाणा भिजवून घेतला नाही, थोडंसं पाणीच धरलेलं आहे पण चांगला भिजलेला आहे. तर चला साबुदाणा भिजून तयार आहे. तर आता चहा वगैरे पिऊन झाला आणि बघा अद्विक उठलेला आहे. <laughs> झोपेतून उठला, माझ्या स्वयंपाकाच्या टायमावर बरोबर अद्विक उठतो. तर असो, तर साबुदाणा भिजायला टाकला होता, तो भिजून तयार आहे. sabdanawade बनवण्यासाठी आता बटाटे उकडून घ्यायचे आणि सोबत शेंगदाणे सुद्धा थोडेसे भाजून घ्यायचे. तर मग एकीकडे बटाटे उकडायला ठेवते आणि दुसरीकडे शेंगदाणे भाजायला घेते. चला. तर तीन बटाटे आहे घरी, तीनही बटाटे टाकून देते उकडायला, कट करते आणि उकडायला ठेवून देते. तर चला बटाटे ना बटाट्यांमध्ये पाणी टाकलंय, तर बटाटे एकीकडे उकडायला ठेवून देते, कारण आपल्याला दुसरीकडे मी आता शेंगदाणे भाजायला घेते, कारण तर शेंगदाण्याचं कूट लागणार आहे ना तर मग वड्यांमध्ये टाकायला म्हणून. आणि इकडे कोथिंबीर, मिरचीनं मी अद्रक धुवून ठेवलेलं आहे, हे पण आपल्याला वड्यांमध्ये टाकायला लागते म्हणून धुवून ठेवलं होतं आधीच. तर आता बाळ उठलाय, थोडंसं घेऊन राहावं लागणार कारण तर तो सध्याच खेळणार नाही खाली. थंड आहे का रे? हो थंड, हात लावून बघते थंड आहे की नाही. हो थंड आहे, थंड आहे, थंड.
तर चला, एकीकडे शेंगदाणे भाजायला ठेवलेत, दुसरीकडे बटाटे उकडायला ठेवलेत. शेंगदाणे भाजून झाले म्हणून गॅस बंद करून ठेवले. एकीकडे आता ना बटाटे शिजत आहे. तर मी ना आता वड्यांसोबत खाण्यासाठी थोडीशी चटणी बनवणार आहे, साबुदाण्याच्या वड्यांसोबत खायला. बटाटे शिजतपर्यंत चटणी करून घेते. <laughs> आज साबुदाण्याचे वडे बनवण्याचं कारण म्हणजे उपवास वगैरे नाही आहे. उपवास तसा आमचा नसतोच जास्त, तर उपवास वगैरे नाही आहे. खूप दिवसाच्या आधी ना साबुदाणा आणून ठेवला होता, तर मग तो तसाच होता घरी, त्यातला काही केला होता, काही शिल्लक राहिला होता, तर भरपूर दिवस झाले होते. तर उसळ वगैरे खाल्लं आहे आधी, पण वडे ना खूप कमी खाते, त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आज वडे बनवावे, म्हणजे उपवास वगैरे नसतो तर मग परत तो साबुदाणा तसाच राहून गेला असता, म्हणून मग हां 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 म्हणून मग आज वडे बनवायला घेतले. चटणीची तयारी करते, तर थोडेसे ना लसूण शिलून घेते, कारण तो उपवासाची उपवास नाही आहे, उपवासाचे वडे नाही बनवत आहे, त्याच्यामुळे मी यामध्ये ना लसूण टाकणार आहे. हो, लसूण अद्रक टाकणार आहे. तयारी मी करून घेतले. काय काय घेतले ते तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिले लसूणच्या चार पाच पाकळ्या घेतल्या छोट्या छोट्या, एक अद्रकाचा तुकडा घेतला टाकत आहे, आणि मिरच्या घेतल्या त्या पण टाकल्या. थोडंसं ना ओलं खोबरं तर माझ्या घरी नसतेच, म्हणून मी सुकं खोबरं नेहमी अशा चटणीला वापरते, तर सुकं खोबरं टाकलं थोडंसं. आणि जे मी भाजून घेतले आहे ना शेंगदाणे, त्यातले थोडेसे शेंगदाणे मी यात टाकणार आहे, एवढे म्हणजे जास्त नाही, एवढे टाकते. आणि एवढी कोथिंबीर टाकणार आहे. अशी सगळी चटणी तयार करून घेणार आहे. त्याच्यात टाकते जिरं, थोडंसं टाकते मीठ. तर चला मग आता ना मी हे मिक्सरमधून वाटून घेते. तर आता ना चटणी वगैरे वाटून झाली आहे बघा. तर चटणी आपली वाटून झाली आहे, मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता हे काढून ठेवते मस्त. शेंगदाण्याची साल काढून घेते. शेंगदाणे थंड झाले, बटाटे शिजत आहे तोपर्यंत ना शेंगदाण्याची साल काढून घेते. हां, साल काढून झाले आणि आता ना मी हे वाटून घेणार आहे मिक्सरमधून. तर एकत्रच वाटणार आहे, काय काय एकत्र वाटणार आहे ते तुम्हाला सांगते. कोथिंबीर मी बारीक बारीक चांगली कट करून घेणार आहे. मिरच्या आणि अद्रक हे ना जेव्हा मी शेंगदाणे बारीक करणार ना मिक्सरमधून तेव्हाच ते वाटून घेणार आहे. तर आता ना शेंगदाण्याचं कूट पण तयार झालं आहे, म्हणजे शेंगदाणे जे भाजले होते ना ते, मिरची, अद्रक आणि कोथिंबीर आणि थोडंसं जिरं, हे सगळं वाटून तयार आहे. तर हे ना ह्या डिशमध्ये ठेवून देते बाजूला काढून. बघा, परत थोडासा साबुदाणासुद्धा वाटून घेते. जास्त सुका सुका नाही, थोडंसं पाणी धरलेलंच आहे. तर चला थोडासा ना साबुदाणासुद्धा मी मिक्सरमधून फिरवून घेते. बाहेर सारखं चिडचिड करते, खाली अजिबात राहत नाहीये. हां, तर साबुदाणा आहे ना तो मिक्सरमधून वाटून घेतला थोडासा. बटाटे पण शिजून तयार आहे, फक्त त्याची साल काढायची बाकी आहे. आणि अद्विकसाठी ना थोडीशी खिचडी लावून दिली एक ती कुकरमध्ये. तर चला आता बटाट्यांची साल काढून घेते, जी शिजले आहेत ते. आता आठ वाजले बघता बघता बघा. <laughs> सात वाजता सुरुवात केली होती आणि आठ वाजून गेले, एक तास झाला बाळाला बघत बघत करण्यामध्ये, कारण त्याला पण थोडंसं सांभाळावं लागतं. आता त्याला खेळायला दिलं आहे. तर एका तर बटाटे उकडून झाले होते, सारण तयार करून ठेवते. तर आले की मग वडेच बनवायला घ्यायचे राहते. साबुदाणा तर मिक्सरमधून वाटून घेतला, ते तर तयार झालंच होतं. बटाटेसुद्धा मी कुस्करून घेतले आणि आता याच्यामध्ये टाकणार आहे, ते वाटून घेतलं होतं ना ते मी आता याच्यात टाकून देते. आणि सोबत टाकते परत कोथिंबीर, मी कट करून ठेवली आहे, टाकते. तर चला आता कोथिंबीर पण टाकली. आता याच्यामध्ये टाकते थोडंसं लाल तिखट, जास्त नाही टाकत, थोडंसं टाकते, कारण ते मीठ नाही टाकलं कारण मिस्टरांना यायला वेळ आहे आणि मिठाला पाणी सुटते, कारण याच्यात बटाटा पण आहे. तर म्हणून म्हटलं की आता सध्या मीठ नाही टाकत, जेव्हा वडे करणार ना जेव्हा तेव्हा मी मीठ टाकणार. तर आता हे सगळं मिश्रण चांगलं मिक्स करून घेते. खूपच भारी दिसतंय, वास मस्त येत आहे. तर आता हे सारण असंच तयार करून ठेवलं आहे, तर हे असंच ठेवते झाकून आणि मिस्टर आले की मग यात मीठ टाकणार आणि त्यानंतर वडे तळा तळायला घेणार. तर आता आलेत मिस्टर, हे बघा आता अद्विकला ते वा खेळवतील बघतील. आणि तर मिस्टर आलेत ऑफिसमधून, तर त्यांनी आणलं दही. हे दही ना डेअरीतून आणतो आम्ही, तिचं दही हे ना मी आता ठेवून देते बाजूला झाकून. आणि आता घेते बनवायला वडे. आता टाकते थोडंसं मीठ. तर चला आता ना साबुदाण्याचे वडे बनवायला घेतले, तर दोन वडे आता टाकले आहेत मस्त. तर हे आता ना शिजून तयार आहे, यांना काढून घेते बाहेर. अदू जा मग तिकडे पप्पाकडे जा, इकडे नाही. तेल मी कमी टाकलंय कढईमध्ये, त्याच्यामुळे दोन दोनच तळून घेते. तर चला आता मिस्टरांसाठी ना शिवांसाठी ना चांगले तळून घेते आणि त्यानंतर त्यांना खायला देते. आणि एकदम गरम गरम खाल्ल्या पण जात नाही, कारण ते थंडे होत नाही लवकर, तर थोडेसे म्हणून थंडे पण होत देते. मस्त वडे ठेवते छान साबुदाण्याचे वडे. इथे टाकते चटणी हिरवी, जे आपण केली होती शेंगदाण्याची वगैरे. हा काय झालं बाळा? अद्विकला जेवण चारून दिलं होतं म्हणजे मग मी ना मोकळी झाले. तर चला मस्त साबुदाण्याचे वडे, दही आणि चटणी तयार आहे. आता मिस्टरांना खायला देते. पप्पाकडे चला चला, पप्पाकडे चला चला. सांगा कसे झाले तर? गरम आहे शिव, गरम आहे. कसे झाले शिवांश? चांगले झाले? त्याला एक घास चारा थोडासा फुकून. याचं बघा काय चाललंय अद्विकचं. अद्विक अद्विक बघा खाण्यासाठी कसा काय. तर चला आता ते तिघं जण खा खाण्यासाठी बसले आहेत वडे. आता इकडे बाकीचे मी तळून घेते त्यांच्यासाठी. चला मग. तर आता माझ्यासाठी पण वडे तळून झाले खायला. आणि मस्त शेंग चटणी घेते हिरवी, मस्त वडे, दही आणि चटणी सोबत आता मी माझं जेवण करणार आहे.
वडे वगैरे खाऊन झाले. तर अद्विकाला लागले झोप, तर तो चिडचिड करत आहे. तर आता पहिले त्याला झोपवून देते आणि त्यानंतर हे सगळं आवरायला घेते. सगळी आवरावर बाकी आहे. अद्विकला आता झोपवून दिलं आणि आता मी भरते तेल. तेलाची कॅन मी सकाळी भर घासून घेतली होती आणि उन्हात सुकायला ठेवली होती, तर ती चांगली सुकली होती. तर संध्याकाळी ना जेव्हा मी वडे तळायला घेतले तेव्हा एक पॉकेट फोडून घेतलं होतं वडे तळायला आणि मग तीन पाके पॉकेटं शिल्लक राहिले होते भ फोडून भरायचे. तर मग ते आता मी फोडून घेतले आणि तेलाच्या कॅनमध्ये भरून घेतले आणि तेलाची कॅन गॅसओट्याच्या खाली ठेवून दिली. गॅसओट्टा आवरायचा बाकी होता, तर मग आज न वडे तळले होते तर थोडंसं तेलकट तेलकट झाला होता, तर म्हणून म्हटलं थोडंसं घासून घ्यावं. तर हलका हलका गॅस पण घासून घेतला आणि गॅसओट्टासुद्धा घासून घेतला. तर गॅसओट्टा गॅस घासून झाल्यानंतर चांगला धुवून घेतला, पुसून घेतला आणि त्यानंतरनं भांड्यांमधलं शितारं खरकटं काढून घेतलं. तर रोजचंच काम असतं हे, जेवण झाल्यानंतर आवरून घेत असते. तर भांडे बेसिंगमध्ये ठेवून दिले आणि त्यानंतर गॅस ओटा वगैरे पुसला होता, तर थोडंसं गॅस ओट्यावरचा कचरा पडला तर तो झाडून घेतला आणि त्यानंतर भरायचं होतं दळण. आज मिस्टरांनी दळण दळण दळून आणलं होतं, तर मुलं झोपले होते, बरं होतं, नाहीतर जागे असले आणि त्यावेळेस जर दळण भरायला घेतलं ना तर मुलं मधामधात करतात, त्यांच्यामुळे दळण पण खाली सांडतं. तर बरं होतं, आरामात निवांत मला दळण भरता येत होतं. तर ते दळण सगळं भरून घेतलं. चला तर आता ना सगळं आवरून झालं आहे. वडे कसे झाले ते सांगा कमेंटमध्ये. मी पहिल्यांदाच साबुदाण्याचे वडे बनवले, तर माझ्या हिशोबाने चांगले झाले होते, कुरकुरीत झाले होते. तर चला आता भरपूर रात्र झाले, जवळजवळ अकरा एकोणपन्नास झाले, म्हणजे बारा वाजत आले आहे. आणि रोज मला ही वेळ होते, म्हणजे साडे अकरा तरी रोज वाजते. आणि एखादी एक्स्ट्रा काम करायचं म्हटलं तर बारा बारा वगैरे वाजते, नाहीतर मग भाज्या वगैरे निवडायच्या असल्या तर त्या दिवशी साडेबारा एक वाजतातच. तर असो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? चांगला वाटला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.